आईसाहेब, मला जाणून घ्यायचं की लक्ष्मी पूजनाचं महत्त्व. आता दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन करतो, काय याच्या मागं रहस्य आहे?
मुळात लक्ष्मीपूजन का करतात किंवा लक्ष्मी कोण आहे याबद्दल लोकांना माहिती असली पाहिजे. फक्त लक्ष्मीपूजन करायचं म्हणजे गाड्यांना हार घालायचे, तुरे घालायचे, नोटांचे बंडल ठेवायचे आणि पूजा करायची म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन म्हणजे लक्ष्मीची निर्मिती कशी झाली तो दिवस.
लक्ष्मी या शब्दाचा खरा अर्थ काय म्हणजे?
सर, लक्ष्मी म्हणजे धन, धान्य, संपत्ती आणि वैभवाची एका ठिकाणी होणार
खऱ्या लक्ष्मीची ओळख कशी पटवायची? म्हणजे बऱ्याचदा होतं की अ, पुण्यातून आलेली लक्ष्मी किंवा अ, पापी मार्गाने कमवलेली लक्ष्मी.
नाही. पुण्य आणि पापकर्म हे त्याच्या नंतरच्या आयुष्या येणार आयुष्यात येणाऱ्या कर्मभावांमध्ये जातात. खरं तर लक्ष्मी लक्ष्मी असते सर. फक्त नोटा म्हणजे लक्ष्मी नाही, सोनं नाणं म्हणजे लक्ष्मी नाही, शांतता म्हणजे पण लक्ष्मी.
हम्म. आता लक्ष्मीच्या हातात कमळ दिलं जातं, कमळ असतं आपण बघतो, त्याचं काय महत्व आहे?
हम्म.
घरामध्ये जर लक्ष्मी यावी किंवा टिकावी तर घरात एकमेकाचा अ, व्यवहार किंवा घरात वातावरण कसं असलं पाहिजे? लक्ष्मी अ, देवीला प्रसन्न करण्यासाठी किंवा अ, पूजेसाठी कोणत्या वस्तू त्यांना प्रिय आहेत?
सगळ्यात महत्वाचं शास्त्राप्रमाणे जर सांगायचं झालं तर तुम्ही श्रीसुक्त पठण करा. आणि तुम्हाला फार श्रीसुक्त पठण करण्या इतपतही वेळ नसेल, तुम्ही बिझी असाल किंवा खरंच तुम्हाला श्रीसुक्त नाही मिळते किंवा तसं नाही होते, तर ओम ह्रीं ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः, ओम ऐं ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. लक्ष्मी देवी खरोखर तुमची हाक त्या दिवशी ऐकतात.
लक्ष्मी मातेच्या पायथ्याशी हत्ती विराजमान आहे.
हो, लक्ष्मीपूजन त्या दिवसापासून साजरी करतो धन धान्य संपत्ती वैभवासाठी.
हत्तीचं काय?
आणि तो दिवस म्हणजे कार्तिक अमावस्या. आणि आपण दिवाळीच्या Vasubabras, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी सोबत लक्ष्मीपूजनाचा एक दिवस चौथा साजरा करतो आणि पाचव्या दिवशी आपण भाऊबीज करतो, पाडवा करतो.
गजलक्ष्मी, धान्यलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी ह्या दैनंदिन ह्याच्यात काय महत्व आहे? दान वाटण्याचा संबंध लक्ष्मीशी कसा? लक्ष्मी पूजन करताना अ, बऱ्याच मोठ्या मोठ्या चुका होतात किंवा बारीक बारीक चुका होतात, त्या कोणत्या आहेत आणि कशा टाळायला पाहिजे?